भारताचं गणित आणि इतरत्र देशाचं गणित समजून घेताना उल्लेखनीय बाजू म्हणजे भास्कराचार्याची आढळते. म्हणजे वाचत असताना किंवा त्यांचा संदर्भ घेत असताना विलक्षणीय प्रगती त्या ठिकाणी गणिताची पाहायला मिळते. म्हणजे त्यांनी लीलावतीसारखा ग्रंथ लिहिला आहे, त्याच्यानंतर सिद्धांत शिरोमणीसारखा ग्रंथ लिहिला आहे आणि ते 12व्या शतकामध्ये त्यांनी लिहिलेला आहे आणि त्या ग्रंथामध्ये बरेचसे उल्लेख आपल्याला पाहायला मिळतात. त्याचं ट्रान्सलेशन, त्या ग्रंथाचं ट्रान्सलेशन बऱ्याचशा भारतीय अभारतीय लोकांनीसुद्धा केलेलं आहे. म्हणजे इंग्रजीतसुद्धा ट्रान्सलेशन त्याचं झालेलं आहे आणि तेव्हा ते जगाला सिद्धांत शिरोमणी आणि लीलावती ग्रंथ सोप्या भाषेत कळायला सुरुवात झाली. आणि त्याच काळामधली विलक्षणीय श्रीमंती होती हेही त्या ठिकाणी दिसते. म्हणजे त्याच काळामध्ये मूग, तांदूळ याचासुद्धा त्या ठिकाणी उल्लेख पाहायला मिळतो. त्याच्यानंतर सोनं, चांदी, त्याच्यानंतर हिरे याचासुद्धा उल्लेख त्यांच्या ग्रंथात पाहायला मिळतो. म्हणजे 12वे शतकसुद्धा तितक्याच प्रमाणामध्ये श्रीमंत होतो जितक्या प्रमाणात आपण आजची प्रगती पाहतो. म्हणजे एकंदरीत सगळ्या गोष्टीचा जरी विचार केला गणित आणि भास्कराचार्य आणि त्यांच्या ग्रंथांबद्दल, तर विलक्षणीय अशी प्रगती पाहायला मिळते. सो धन्यवाद.